व्यवस्थित अशी बॉडी तयार करून घेऊया आपण. आणि हे आपण पलटून घ्यायचं आहे. हे जे पर आहेत हे हे आपण या खालच्या साईडने हे करायचे आहे, म्हणजे आपल्याला कटिंगमध्ये गुंतणार नाहीत आणि परफेक्ट येईल. तर आपण हे हे एकदम असं हात मारून घ्यायचं आहे म्हणजे, आणि हे आपण पलटून घेणार आहोत. तर दोन्ही आपण ठेवून देऊया सेम. हे पण तसंच पलटून घेणार आहोत आपण आता. आणि थोडंसं एक्स्ट्रा आपण कट करून घेऊया, म्हणजे समज जर आपल्याला कमी जास्त झालं तर आपण करू शकतो. त्यासाठी आपण थोडंसं एक्स्ट्रा टाकूया कटिंगमध्ये. या साईडला पण आपण टीप मारून घेऊया. आता आपण काय करणार आहोत, यामध्ये मध्ये पाहू शकता तर आपण हे या पद्धतीने ठेवणार आहोत, करेक्ट असं. आणि हे ह्या साईडने ठेवणार आहोत. आणि आता आपण हे व्यवस्थित असं हे पलटून घ्यायचंय. आपण याला पिनअप करून घेऊया.
तर हे आपण असं पलटून घेणार आहोत. तर हे आपलं या प्रकारे होणार आहे तयार. वा, मस्त झालं. आता आपण याला पण ह्या साईडला सुद्धा आपण त्या मागच्या जो बॅक आहे त्याला सुद्धा आपण असंच पलटून घेणार आहोत व्यवस्थित असं. पाहू शकता या प्रकारे आपल्याला पलटून घ्यायचंय आणि हे आपलं दिसणार आहे असं व्यवस्थित. तर आता आपण यामध्ये पलटून घ्यायचंय आपल्याला, कारण आपण एका साईडने आता पलटले, आता या साईडने पलटून घ्यायचंय. हे या प्रकारे ठेवायचं आहे आणि हे या प्रकारे ठेवायचं आहे व्यवस्थित असं, आणि हे याच्यावर ठेवून द्यायचंय. कारण हे व्यवस्थित असं आलं पाहिजे, कारण फिनिशिंग आपल्याला द्यायची आहे परफेक्ट. त्यासाठी तुम्हाला हे असं व्यवस्थित वेळ लागला तर लागला पण तर या प्रकारे आपलं हे पलटून झालेलं आहे तयार. आता हे आपण अस्तर जोडून घेऊया बरोबर करून.
या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित असं हे टीप मारून घ्यायची आहे तुम्हाला. तर हे आपण असं पलटून झालेलं आहे आपलं तयार. आता आपण हे एकावर एक ठेवायचे आणि पाहायचं आहे आपल्याला कमी जास्त होतंय का, आणि झालं असेल तर व्यवस्थित असं कट करून घ्यायचंय, कारण एकदा शिलाई मारून झाल्यावर तुम्हाला उकला उकलीला ह्याला फार अवघड आहे हे, त्यासाठी अगोदरच परफेक्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आपलं हे आपण परफेक्ट झालेलं आहे आपलं. आता हे व्यवस्थित करून घेतले आपण. वा, मस्त आपलं झालेलं आहे. वरची बॉडी तयार. आता आपण याला मस्त फ्रील लावून म्हणजे खालची लावून घेऊया. आणि हे आपण हे बेल्ट म्हणून आतमध्ये टाकूया. हे इथं आपण यामध्ये टाकून द्यायचं आपल्याला बेल्ट म्हणून, खूप छान दिसेल. तर असा हा बेल्ट आता आपण आता आपण याला अर्ध अर्ध करून घेऊया. तर हे आपण हे अस्तर वर टाकणार आहोत आणि ते कपडा खाली टाकणार आहोत, म्हणजे बरोबर आपलं. आणि आपण एक इंच सोडून आता आपण प्लेट मारणार आहोत. आता आपलं हे एक्स्ट्रा थोडंसं उरतंय, त्याच्यामुळे आपण फक्त खालच्याला टीक मारतोय, वर अस्तरला नाही. तर ह्या अशा प्लेट आपल्या झालेल्या आहेत छान. आणि आपल्याला ज्यावेळेस आपल्याला ही खालची आपण कारण एक्स्ट्रा ठेवलेला आहे उंचीला, कारण आपल्याला हा कपडा भारीचा आहे त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे उंचीला, छातीला. तर आपण हे चार चार इंच आत दुमडून घेणार आहोत आणि चार इंच आत दुमडायच्या वेळेस एकदम मोठी टिप करायची तुम्हाला, म्हणजे दोरा वडला की तुमचं कधी म्हणजे जेव्हा तुम्हाला उंची वाढवायची आहे त्यावेळेस तुमचं परफेक्ट होणार आहे. तर आपला असा ह्या एकदम सुंदर असा हे फ्रॉक तयार होत आहे. तर आता या साईडने करून घेऊया. खाली आपण ठेवलेला आहे कपडा, वरून ठेवलेला आहे अस्तर, तर आपलं हे परफेक्ट असं हे येणार आहे. तर हे सुरुवातीला आपण एक दीड इंच प्लेन ठेवायचं आहे, कारण आपण एक्स्ट्राची मार्जिन ठेवलेली आहे आणि आपला कपडा जास्त तिथंच वाया जाऊ नये त्यासाठी आपण एक आपण प्लेन टाकून घेऊया. अस्तर कमी पडतंय थोडंसं, त्यासाठी आपण प्लेन टाकून घेतलेला आहे. या साईडने सुद्धा आपलं जोडून झालेलं आहे तयार. आता आपण हे उलट करून घ्यायचंय. पाहू शकता आपण हे उलट करून घेतलंय आणि यामध्ये आपल्याला टाकायचा आहे बेल्ट. आणि ही पीठ टीप थोडीशी तुम्हाला मोठी ठेवायची आहे, कारण ज्यावेळेस तुम्हाला उकलायचंय त्यावेळेस तुम्हाला उकलायला जमेल, तर तुम्हाला ती टीप तुम्ही आणि हा बेल्ट आहे तो आपण ठेवून द्यायचा या असा. आता ही आपण टीप बरोबर करूनच ही टीप मारणार आहोत, कारण आपल्याला उंच परफेक्ट करून घ्यायची.
आतून बेल्ट ठेवून द्यायचा. हा बेल्ट तयार केला आहे. जिथून आपली कमरेची टीप येते तिथंच आपल्याला हा बेल्ट ठेवायचा आहे. तर आपली ही एक एक टीप मारून झालेली आहे. तर असा तुमचा फ्रॉक रेडी होणार आहे, परचा फ्लॉ फ्रॉक. आणि आपल्याला उंची ही एवढी कट करायची आहे उंची, म्हणजे दोन वर्षाच्या मुलीसाठी परफेक्ट असा हे फ्रॉक तयार होणार आहे. परफेक्ट हाईट जरी वाढली तरी पण तुमचा फ्रॉक व्यवस्थित असा दिसेल. तर ह्या प्रकारे आपण हे करायचे, तुम्ही घालून सुद्धा करू शकता. तर असा आपला हा टू इयर्सचा फ्रॉक तयार झालेला आहे, पण उंची आपण थोडीशी जास्त ठेवलेली आहे. एकदम परफेक्ट असं हे फ्रॉक आपला तयार झालेला आहे.